लोकांचं काम म्हणलं की आजभर करायचं झालं नाल्या झाडावर.
जगाचा पोशिंदा शेतकरी दिवसेंदिवस महाराष्ट्रामध्ये आत्महत्या करल्याचं वृत्त आपण दिवसेंदिवस पाहत आहात. आज लातूर जिल्ह्यामधील अहमदपूर तालुक्यामध्ये गोताळा या गावचे 55 वर्षीय शेतकरी यांनी स्वतःच्या शेतात पत्री शेडच्या अँगलला गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. नेमकं या शेतकऱ्याच्या कर्जाविषयी आणि त्यांनी हे टोकाचं पाऊल का उचललं या संदर्भात येथील जमलेले काही गावकरी माझ्यासोबत आहेत. नेमकं आत्महत्या करण्यापाठीमागचं त्यांचं काय कारण होतं आणि काय भावना होत्या, कोणाशी त्यांचा काय संवाद झाला होता, हेही आपण या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
आज माझ्या गोताळा या गावातील 55 वर्षीय साहेबराव जगताप या शेतकऱ्यांनी सततच्या नापिकीला कंटाळून आज आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल या ठिकाणी त्यांनी उचललेलं आहे. अतिशय दुर्दैवी अशी घटना आमच्या गावामध्ये झालेली आहे. सतत म्हणजे आत्ताच आमच्या गावचे चेअरमन आणि इतर काही जणांनी सांगितलं की त्यांना 2-3 बँकांचं कर्ज होतं आणि शेतीमध्ये जे काही उत्पन्न निघते त्या उत्पन्नावरती ते कर्ज त्यांनी फेडू शकत नव्हते. शेतीच हा एक उदरनिर्वाहाचा त्यांचा एक व्यवसाय होता. त्याच्यामुळं त्यांनी आज हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे. अतिशय दुःखद अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. मी शासनाला विनंती करतो की मुख्यमंत्री साहेबांनाही विनंती करतो की त्यांनी शेतकऱ्यांच्या आत्महत्या अशा दिवसेंदिवस ज्या होत आहेत त्या रोखण्यासाठी काहीतरी वेगळं पाऊल या ठिकाणी उचलावं अशी माझी गावकऱ्यांच्या वतीनं विनंती आहे.
ज्या शेतकऱ्यांनी काही तासापूर्वी या गावचे चेअरमन त्यांच्याशी आपला संवाद साधला होता, एका कार्यक्रमादरम्यान त्यांची भेट झाली होती आणि त्यांच्या मनातील जी खंत होती ती सहज त्यांना बोलून दाखवली होती. मात्र त्यांना वाटलं नव्हतं की हे शेतकरी असं पाऊल उचलतील. नेमकं काय काल कार्यक्रमामध्ये भेट झाली होती असं आपण सांगितलं आणि काय संवाद झाला होता?
काल बुवासाहेब महाराज देवस्थान एक रोकडा सावरगाव येथे देवस्थान आहे आणि दोघांनाही आमंत्रण होतं संबंधित निमंत्रकाचं. त्यावेळेस आमची भेट झाली 4 वाजता, साधारण 3:45 4च्या अंदाजात भेट झाली. मग काय चाललंय, काय पीक परिस्थिती बरी आहे का, मी विचारणा केली. त्यावेळेस त्यांनी म्हटले की बाबा पीक बरे आहेत, पाऊस नाही आणि फवारणीसाठी आता उद्या फवारायचे पण पैसे नाही चेअरमन मिळतील का बँकेकडून. पण गेल्या वर्षी त्यांचं या कर्जमाफीच्या नादात शेतकऱ्याला वेड्यात बनवलेल्या या सरकारनं कर्जमाफी तर मिळालीच नाही, नवीन कर्ज तर नाहीच मिळालं. पण कर्जमाफी मिळाली नसल्यामुळे ती कर्जाची परतफेड त्यांच्याला झाली नाही. आज सोसायटीला त्यांचं 60,000 रुपयांचं कर्ज आहे, ते आज चालू बाकीदार नाहीत, त्या कारणाने नवीन कर्ज देण्यासाठी सक्षम नाहीत. त्याच्यामुळं त्यांनी कर्ज मागणी केली आणि आम्ही हतबल होतो. पण त्यांनी म्हटले की बाबा विमा जरी पडला तर बरं होईल, शासनाचा आज विम्याचे प्रोग्राम आहे असं म्हटले त्यांनी, की बाबा विमा पडला तर उद्या फवारणीसाठी पैसे येतील आणि उद्या फवारणी कदाचित करू शकेल. पण हतबल झाले त्या असे उद्विग्नता त्यांच्या मनात काल दिसून आली मला.
एकंदरीत बघायला गेलं तर या ठिकाणी आपण बघत असलेले सर्व सगळं शेतकरीच आहेत. सर्वांनी थोडीफार कोणी छोटे मोठे शेतकरी आहेत, अल्पभूधारक शेतकरी आहेत, कोणते मोठे शेतकरी आहेत. मात्र या शेतकऱ्यांची आता सरकारकडे काय मागणी असणार आहे हे आपण पाहून घेऊ.
नाही, आता हे काल आज जी दुर्घटना घडली आहे ह्याच्यावरून तरी शेतकऱ्यांची अशी भावना आहे की शासनाने थोडीफार काहीतरी मदत करायला पाहिजे शेतकऱ्यांना म्हणून सगळ्या.
एकीकडे निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचं आश्वासन देणाऱ्या महायुती सरकारनं आपलं आश्वासन पाळलं नाही आणि याच कारणामुळं आज शेतकरी हवालदिल झालेला आहे. जिल्हाभरामध्ये सोडून पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठे ना कुठे दररोज शेतकरी हे आत्महत्या करताना आपल्याला दिसून येत आहेत. या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांनी एक विनंती केली आहे की सरकारने मेल्यानंतर पैसे देण्यापेक्षा शेतकऱ्याला जिवंतपणे पैसे देऊन शेतकऱ्याला तारलं पाहिजे. ATN मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, लातूर.